नमस्कार. साई खूपच अस्वस्थ असतो, कारण रमाने त्याला नकार दिलेला असतो. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, साई आता जर का तू या मुलीचा विचार केलास ना तर बघ. तेव्हा लगेच साई बोलतो, आई तू प्लीज जरा शांत बसशील, कारण मला हा विषय नाही वाढवायचा आहे. खरं सांगू का आई, मला हा विषय वाढवायचाच नाही. आज मी कोणत्या दुःखात आहे ना ते तुला नाही सांगू शकत. तेव्हा लगेच साईची आई बोलते, तेच तर तुला सांगते ना मी साई, जरा विचार कर. अरे या पोट्टीचा विचार नको करूस, काढून टाक हिला मनातून. तेव्हा लगेच साई बोलतो, हे शक्य आहे का? तूच विचार कर जरा. अगं आई, मी जिच्यावरती प्रेम करतो अगदी मनापासून, तिला मी असं मनातून सहजासहजी कसं काढू? तेवढ्यात तिथे कर्णिक सर आलेले असतात आणि कर्णिक सर लगेच साईला बोलतात, काय रे साई, केलं का रमाने तुला प्रपोज, दिला का होकार? तेव्हा लगेच साईची आई बोलते, हो दिला ना, अगदी हटके स्टाईलने होकार दिला. होकार नाही दिला, तुमच्या पोट्टीने नकार दिलाय, नकार माझ्या लेकाला. अहो तुमच्या पोट्टीला जर का असंच वागायचं असतं तर ती असं का वागते? मुद्दामून करते का ती हे सर्व? तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तुम्ही काय बोलताय? का तर काल तर माझी लेक तयार होती साईशी लग्न करण्यासाठी. तेव्हा लगेच साईची आई बोलते, ते काही मला माहिती नाही, मला एक गोष्ट मात्र कळून चुकली, तुमची मुलगी आहे ना ती फक्त आणि फक्त माझ्या लेकाला त्रास देते, बाकी काहीच नाही. हे सर्व मुद्दामून करते ती आणि मला आता या गोष्टीचा सगळ्यात कंटाळा आलाय. साईची आई खूपच चिडलेली असते. तर इकडे कर्णिक सर बोलतात, ते काही नाही, मला रमाशी बोलावंच लागेल. साई प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा साई बोलतो, मी काय करू? खरं सांगायचं तर सर, मी आजपर्यंत फक्त रमासाठी थांबलो, फक्त रमासाठी. रमासाठी मी दुसऱ्या मुलीचा कधीच विचार केला नाही, कायम फक्त आणि फक्त त्यांचाच विचार करत आलो. पण त्या मात्र माझ्याशी असं कधी वागतील असं वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच कर्णिक सर मोठ्याने बोलतात, साई अरे नको काळजी करूस, तू कशाला काळजी करतोस? अरे रमाने जरी आता तुला होकार दिला नसला ना तरी सुद्धा ती तुला होकार देईल. तेव्हा साई बोलतो, जबरदस्ती करून? काही एक गरज नाही जबरदस्ती करून रमाकडून होकार मिळवून घ्यायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी माझ्यासाठी रमा माझं पहिलं प्रेम आहे आणि कायम त्याच राहणार. त्यामुळे तुम्ही आता या गोष्टी वाढवू नका. आणि खरं सांगू का, प्रेम जर का मिळवायचंच असतं तर ते मी कधीच मिळवलं असतं, पण मला प्रेम नाही मिळवायचं. मला रमा कोणत्या गोष्टीत खुश राहतील ना हे बघायचं आहे. आणि रमा जर का अक्षयसोबत खुश राहणार असतील तर मला या गोष्टीचा आनंदच आहे. आणि खरं सांगायचं तर मी या गोष्टीसाठी खूपच खुश आहे.
तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, नको नको साई, एवढं तिच्यावरती प्रेम करूस. अरे तिला जर का तुझ्या प्रेमाची किंमतच नसेल तर तू का असा विचार करतोस? एक गोष्ट लक्षात ठेव साई, कितीही काही झालं तरी सुद्धा रमा तुझ्यावरती प्रेम करत नाही, तिचं साईवरती प्रेम आहे हे तिने स्वतःच्या तोंडाने सांगितलंय. त्यामुळे हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र साई खूपच रडकुंडीला आलेला असतो. तर इकडे रमा घरात आलेली असते. त्याच वेळेला रमा मोठ्याने बोलते, खरं सांगू का अक्षय, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अक्षय बोलतो, तुला जे काल सांगायचं होतं ते तू सांगितलंस. रमा, तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, आणि आता तू नाही बोलूच नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, हो, माझं तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम आहे आणि मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, मी तुमच्याशिवाय राहण्याचा विचारच करू शकत नाही. हे ऐकल्यानंतर लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, हे तर मला माहितीच होतं. पण त्यावेळेला मालविकाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मालविका रमाच्या अंगावर धावून जाते. मालविका लगेच मोठ्याने बोलते, बस झाला रमा, अति नाटकं होत आहेत तुझी. रमा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या अक्षयचा विचार सुद्धा तू करायचा नाहीस. तू हे सर्व मुद्दामून करतेस ना रमा? तुला हे सर्व वागून काय मिळतं रमा? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस पुरे, विषयच संपव आता. मालविका, एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षयचं जर का तुझ्यावरती प्रेम असतं तर मग मी त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्नच केला नसता, पण अक्षयचं मात्र तुझ्यावरती प्रेमच नाहीये. अगं तू या गोष्टीचा विचार का करत नाहीस? कधीतरी स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच मोठ्याने मालविका म्हणते, मी चुकीचं वागतेय? मी त्यांच्यावरती काही जबरदस्ती केली का की माझ्याशी लग्न करा म्हणून? त्यांनी स्वतःहून तर होकार दिला मला. तेव्हा अक्षय बोलतो, हो, मी स्वतःहून तुला होकार दिला होता, कारण मला रमाच्या नाकावर टिचून तुझ्याशी लग्न करायचं होतं, तिला दाखवून द्यायचं होतं ती जर का मला सोडून जाऊ शकते तर मी सुद्धा दुसऱ्या मुलीचा विचार करूच शकतो आणि म्हणूनच तर मी हे करत होतो. तेव्हा मात्र मालविका म्हणते, याचा अर्थ तुम्ही या रमाला धडा शिकवण्यासाठी माझा वापर करत होतात. अक्षय मुकादम, तुम्ही हे योग्य करत नव्हतात. आणि ती अक्षयवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात रमा मालविकाचा हात पकडते आणि म्हणते, बस झाली ही नाटकं, ही नाटकं बंद करायची आणि माझ्या नवऱ्यावरती हात उचलायची तुझी हिंमतच कशी ग झाली? कोण समजतेस कोण तू स्वतःला? थोबाड घ्यायचं आणि इथनं निघायचं. तेव्हा मात्र मालविका मोठ्याने बोलते, तू कोण मला या घरातून बाहेर काढणारी? तेव्हा अक्षय बोलतो, विसरलीस का? ज्या घरात तू राहतेस ना ते घर रमाचं आहे आणि या घरातून तुला बाहेर काढायचं की नाही ते तिचं ती ठरवेल आणि मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मालविका बोलते, अक्षय आज तुम्ही हे सर्व जे काही करताय ना ते खूपच चुकीचं आहे. तुम्ही मुद्दामून हे सर्व करताय, मला काही कळत नाही का? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करणार नाही आहे. आणि तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, खरं सांगू मालविका, तुला गोष्टी समजायला पाहिजे होत्या. मालविका अगं जरा विचार कर, अक्षयचं जर का तुझ्यावरती प्रेम असतं तर त्यांनी एकदा तरी तुला सांगितलंच असतं ना, पण त्यांनी मात्र तुला ते प्रेम कधीच सांगितलं नाही. याच्यावरून तर तू समजायचं होतंस. काय आहे ना मालविका, तुला एक गोष्ट कळतच नाही. तू या इरावती आत्यांच्या तालावरती नाचत आलीस. ह्या इरावती आत्या जे म्हणतील ते तुला खरं वाटलं, पण तुला हे कळलंच नाही मालविका की अक्षयचं तुझ्यावरती प्रेमच नाही आहे. हे जर का तुला कळलं असतं ना तर तू अशी वागलीच नसतीस. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो मालविका, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आणि मला तुझ्यासोबत अजिबात राहण्यात इंटरेस्ट नाही. मालविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझं फक्त आणि फक्त रमावरती प्रेम आहे. त्यावेळेला मालविका बोलते, बस झालं रमा रमा रमा, कंटाळा आला मला या रमा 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 या विषयाचा. काय चाललंय तुमचं, का असं वागताय तुम्ही? अहो तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि मला तर आता या गोष्टी वाढवायच्या नाहीच आहेत. आणि अक्षय, मी या घरातून कुठेही जाणार नाही, मी तुमच्याशीच लग्न करणार, काही झालं तरी. तेव्हा अक्षय बोलतो, हा आगाऊपणा सोड, कारण मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा इरावती आत्या बोलते, अक्षय तू हे चुकीचं करतोस. ज्या मुलीने तुला फसवलं, ज्या मुलीने तुझा फक्त वापर करून घेतला, त्या मुलीशी तुला लग्न करायचं नाही का? आणि जरा विचार कर, या रमाशी तुला लग्न करायचंय? अरे ही मुलगी तुझ्यासाठी एवढे दिवस इथे राहते तू तिचा विचार करशील, पण तू मात्र तिला फाट्यावर मारतोयस.
का तर कधी ना कधी तरी
अक्षय असं करून तुला काय मिळतंय? अक्षय प्लीज जरा विचार कर आणि वाग. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, खरं सांगू का आत्या, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आत्या मला सगळं काही कळून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, बस. आणि खरं सांगू का मालविका, माझं तुझ्यावरती नाही ग प्रेम. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मालविका मी तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते. मालविका अक्षयचं तुझ्यावरती प्रेम नाही तर तू असं का वागतेस? मालविका प्लीज जरा विचार कर आणि मग विचार करून वाग. खरं तर तू कधी असा विचार करशील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. मालविका प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं झालंय.
तेव्हा लगेच मालविका म्हणते, माझं वागणं चुकीचं झालंय माझं? खरं तर मी प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टींचा विचार करतेय, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. अरे जरा तरी तुम्ही माझा विचार करा, जरा तरी. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच मालविका म्हणते, अक्षय तुम्हाला माझ्याशी लग्न करावंच लागेल. त्यावेळेला रमा मालविकाच्या सटासट कानाखाली हाणत बोलते, लाज नाही वाटत? त्यांना तुझ्याशी लग्न करायचंच नाही तर तू त्यांच्यावरती अशी जबरदस्ती का करतेस? अगं जरा विचार कर. तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा तुझी हिंमत कशी झाली? आता मात्र मी तुला या घरात राहूच देणार नाही. आणि ती रमाचा हात धरते आणि रमाला फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, मालविका थांब. आणि तो मालविकाचाच बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतो आणि मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आता तू इथून चालतं पडायचंस, परत तू कधीच इथे यायचं नाहीस आणि तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाहीये. मालविका आत्ताच्या आता तू इथून चालती पड. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, अक्षय तुम्ही असं का वागताय? तुम्ही जरा तरी माझा विचार करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला तुझा विचार करायचा नाही, तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं आणि परत मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. मालविका तू आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा लगेच मालविका बोलते, असं नाही का वाटत की तुम्ही अति करता? तुम्ही जरा माझा विचार करा. मी तुमच्याशी लग्न करण्यासाठी एवढी धडपडते आणि तुम्ही मात्र मलाच फाट्यावर मारताय. मला या गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मालविका तुझा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकलाय, आत्ताच्या आता तू माझ्या घराबाहेर चालती पड आणि परत कधीच इथे यायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच मालविका बोलते, अक्षय मी सहजासहजी कुठेच जाणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्हाला माझ्याशी लग्न हे करावंच लागेल, मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काही झालं तरी मी तुझ्याशी लग्न करणार नाही आणि मला तुझ्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. मालविका तुझं थोबाड बंद कर आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते आणि मालविका मोठ्याने बोलते, आता विषयच समाप्त, मला हा विषय वाढवायचा नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. त्यावेळेला मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, आता पुरे, आता या गोष्टीच बंद करा ना. एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय मुकादम, तुम्ही माझ्याशी जे वागताय ना ते चुकीचंच वागताय.
तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झाला, आता हा विषय नाही मला वाढवायचा आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. आणि खरं सांगायचं तर मी इथेच राहणार, तुम्ही मला असं घराबाहेर नाही काढू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा मालविका तिथून जायला तयार नसते आणि त्याच वेळेला मालविका मोठ्याने बोलते, आता विषयच समाप्त, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट घडतीलच, पण त्या कशा त्या बघाच. आणि त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, मालविका यांचं फक्त माझ्यावरती प्रेम आहे आणि तू आमच्यामध्ये न यावीस अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा. आणि तू जर का इथून निघून गेलीस ना तर बरं होईल मालविका, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली असते आणि मालविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. त्यावेळेला मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मालविका निघ, आणि तो दरवाजा लावतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सहजासहजी मालविका आणि साई रमा आणि अक्षयच्या आयुष्यातून निघून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.